नमस्कार सगळ्यांना, Arisha Puneri चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे. आज ना अरिशाला पिझ्झा खायची खूपच जास्त हौस आलेली आहे आणि घरात काय पिझ्झा बेस नाही आहे, तर मी आता चपाती अशी जाडसर बघा किती जाड अशी दोन चपातीच्या पिठाची एक चपाती अशी ही लाटून घेतलेली आहे आणि चपातीचाच पिझ्झा करणार आहे. तर आता मी हे चपाती जी लाटून घेतलेली आहे त्याला फोर्कने असे खाचा पाडते, म्हणजे आपण लावलेलं सगळं मायोनीज म्हणा सॉस म्हणा सगळं आतपर्यंत जाईल. टोमॅटो सॉस अरिशा लावत आहे. आता टोमॅटो सॉस लावून झालेला आहे. आता बघू शकता ती पिझ्झा पास्ता सॉस जो आहे तो लावत आहे. लावल्यानंतर व्यवस्थित पसरून घ्यायचा, सगळीकडे लागेल असा, जसा तिने आता सॉस पण पसरवलेला आहे. आता हा तिखट असतो, तर तुम्हाला जसं आवडेल त्या प्रमाणात तुम्ही लावा. बघा छान असा बोटानेच पसरून घेतला आहे हा पिझ्झा सॉस. आता त्याच्यावरती अरिशा मायोनीज घालत आहे. हे व्हेज मायोनीज आहे, तुमच्याकडे जे मायोनीज असेल ते तुम्ही घाला. आणि हे मायोनीजसुद्धा व्यवस्थित पसरून घ्यायचं आहे. बघू शक बघू शकता मायोनीज छान स्प्रेड झालेला आहे. आता आपण याच्यावरती सगळे व्हेजिटेबल्स जे आहेत ते लावणार आहे. तर आरिशानी व्हेजिटेबल्समध्ये काय काय घेतलेलं आहे दाखवते तुम्हाला. हे बघा, तिने हे कट करून घेतलेला कांदा आहे, टोमॅटो आहे, ढबू मिरची आहे आणि स्वीटकॉर्न आहे. एवढे व्हेजिटेबल्स तिने आत्ता घेतलेले आहेत हे घरातले, हे ती लावणार आहे आता. चला तर मग ती लावून घेते. बघा कसे सजून ठेवलेत आता व्हेजेस तिने. आणि आता ती याच्यावरती क्या थोडंसं मीठ लावणं फुरफुरणार आहे आणि मग, कारण व्हेजीसला मीठ नसतं म्हणून थोडंसं मीठ फुरफुरणार आणि मग आपला चीज घालणार. थोडंसं आपण हे मीठ घालायचं फक्त, कारण ते व्हेजीसला लागावं म्हणून, व्हेजीसला मीठ नसतं ना म्हणून. अजून जास्त व्हेजीस तुम्ही घालू शकता, पण आरिशाला जास्त पण व्हेजीस आवडत नाहीत म्हणून तिने तेवढाच घातलेला आहे. आता हे मीठ सगळीकडे आपण व्यवस्थित लावलेलं आहे. आता आपण याच्यावरती चीज खिसून घेणार आहे. तर आरिशा आता चीज काढतीये. हे बघा चीज घेतलेलं आहे तिने. आता हे चीज ती खिसून दाखवेल. तर बघा कसं चीज आता खिसून घेते, खिसून झाल्यावरती मग दाखवते. आत बघू शकता चीज घाल झालेला आहे. आता आरिशा चिली फ्लेक्स घालत आहे. आधी जो डॉमिनोजचा पिझ्झा मागवलेला त्यातले चिली फ्लेक्स जे शिल्लक आहेत तेच आहेत हे, ते ती घालत आहे. सगळीकडे व्यवस्थित ती स्प्रेड करते चिली फ्लेक्स. आता ती ऑर्गॅनो पण टाकणार आहे बरं का. चिली फ्लेक्स झाल्यावरती मग आता ऑर्गॅनो, ऑर्गॅनो घरी आहेत, डीमार्टमधून आम्ही घेऊन आलेला, बॉटलमध्ये भरून ठेवलेला आहेत. तर ऑर्गॅनो स्प्रेड करते. हा ऑर्गॅनो छान वाटतं ना मला पण.
चला, पिझ्झा तर आता हा रेडी झालेला आहे. आता आपण याला शिजवायला ठेवायचा. आता आपल्याकडे काय ओव्हन वगैरे नाही आमच्याकडे, तर तवा गरम करायला ठेवलाय, त्याच्यावरती जाळी ठेवलेली आहे. आता तव्यात काय करायचं, थोडंसं पाणी घालायचं आपण. हे तवा बघा गरम झालेला आहे. हे पाणी का घालायचं? पाणी जर आपण घातलं ना की आपला पिझ्झा जळत नाही, म्हणून हे थोडंसं पाणी ठेवायचं. आणि मग आता आपला पिझ्झा मी याच्यावरती टाकते. तर चला मी तुम्हाला दाखवते टाकून. टाकायला आपल्याला थोडंसं मेहनत घ्यावी लागलेली आहे, कारण कच्च्या पिठावरती केल्यामुळे टाकता येत नव्हतं, पण टाकलाय कसा बसा. आता याच्यावरती झाकण ठेवूया आपण. चला तर मग हे झाकण ठेवून आपण थो थोडा वेळ ठेवणार आहे, चपाती आपली चांगली शिजून निघेपर्यंत. मग शिजल्यावरती तुम्हाला दाखवते. चला बघू शकता किती छान असा आपला हा पिझ्झा रेडी आहे. आता आरिशा खाणार आहे. वरून ती थोडंसं आणि चिली फ्लेक्स वगैरे टाकते आणि मग ती खाईल. चला तर मग नक्की ट्राय करा, एकदम सोपी आणि छान अशी रेसिपी आहे. Bye bye.